प्रत्येक आईला आपल्या मुलांना पौष्टिक आणि हेल्दी खाऊ घालायचे असते. आज मी अशीच एक आयर्न आणि प्रोटीनने परिपूर्ण अशी रेसिपी तुमच्याबरोबर घेऊन आलेले आहेत. एकाच पिठापासून आपण दोन प्रकार बनवू शकतो, असा की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील. आणि हा पदार्थ इतका टेस्टी बनतो की यासोबत तुमच्याकडे कोणी सॉस किंवा चटणीसुद्धा मागणार नाही. चला तर मग पाहूयात कसा बनवायचा ते. खूप दिवसांपासून मला हा पराठा बनवायचा होता, पण याच्यासाठी पनीर लागतं आणि पनीर विकत घ्यायचं म्हणजे आजकाल खूप न्यूज येतात की पनीर खोटं आहे किंवा असं त्याच्यामध्ये खूप काही मिसळलेलं गेलं असतं. म्हणून म्हटलं चला आज घरीच पनीर बनवूयात. मस्त असं हे पनीर बनवून घेतलं आणि कपड्यामध्ये गुंडाळून थोडा वेळ साईडला ठेवलं, जेणेकरून त्यातील पाणी निघून जाईल. दुसरीकडे पालकची प्युरी बनवून पीठ देखील मळून घेतलं गव्हाचं. जसं आपण चपातीला कणिक मळतो सेम त्याच पद्धतीने फक्त पालक प्युरी त्यामध्ये टाकलेली आहे. आता हे जे पनीर आहे ना, यामध्ये कांदा, त्याचबरोबर शिमला मिरची आणि भरपूर सारी कोथिंबीर कट करून टाकली. त्याचबरोबर आलं देखील किसून टाकलं. चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, धने जिरे पूड आणि गरम मसाला, इतके बेसिक मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त प्रमाणात टाकू शकतो. छान मिक्स करून घ्यायचं हे व्यवस्थित असं, जेणेकरून आपलं स्टफिंग जे आहे ना ते रेडी होऊन जाईल. आणि खरंच सांगते तुम्हाला, इतका टेस्टी हा पराठा आणि त्याचबरोबर हे मिनी बाईट्स बनवून तयार होतात ना की तुमच्या घरातील सगळेच आवडीने खातील. आणि याच्यासोबत ना चटणी लागते ना सॉस लागतो. चला तर मग आपलं स्टफिंग देखील रेडी आहे आणि दुसरीकडे आता आपण पराठा देखील बनवायला घेऊयात. पराठा बनवताना थोडासा जाडसर बनवायचा, कारण यामध्ये आपण कांदा, ढोबळी मिरची टाकलेली आहे ना, त्यामुळे हे स्टफिंग बाहेर येऊ शकते. आणि त्याचबरोबर पनीर जे आहे ना ते देखील असं कसं त्यामध्ये थोडंफार प्रमाणात पाणी राहतं, त्यामुळे स्टफिंग पटकन बाहेर येते. थोडासा जाडसर पराठा बनवून घेतला, छान तूप लावून दोन्ही बाजूंनी शेकून घेतला. मस्त खरपूस भाजून झाल्याच्या नंतर ना आपण दुसरा प्रकार बनवूयात. त्याच्यासाठी त्याच पिठाची छान चपाती बनवून घेतली जाडसर, त्यावर हे स्टफिंग अशा प्रकारे पसरवून घेतलं आणि याचा रोल बनवून हे कट करून घ्यायचं. कट करून घेतल्याच्या नंतर ना हातावर अशा पद्धतीने छान प्रेस करायचं, जेणेकरून छान मिनी बाईट्स तयार होतील. आता हे तुम्ही शॅलो फ्राय देखील करू शकता किंवा अशा पद्धतीने दोन्ही साईडनी थोडं थोडं तूप लावून भाजून देखील घेऊ शकता. खरंच सांगते, खूप छान ह्या पद्धतीने देखील बनवून तयार होतो. म्हणजे हलकं तूप लावायचं, दोन्ही साईडनी खरपूस भाजायचं, जाड वाटत असेल तर असं चमच्याच्या मदतीने प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून छान हे पातळ खरपूस दोन्ही साईडनी भाजून तयार होतात. आणि अशा प्रकारे आपले हे मिनी बाईट्स देखील बनवून तयार झाले. पराठा बनवायचा असेल तर पराठा किंवा मिनी बाईट्स बनवायचे असेल तर मिनी बाईट्स खूप छान बनवून तयार होतात. गरम गरम खायला द्या, आवडीने खातील किंवा मुलांना टिफिनसोबत देखील देऊ शकता. याच्यासोबत तुम्ही हवं तर कोथिंबीरीची चटणी देखील बनवू शकता किंवा नाही बनवली तरी देखील खूप छान असा हा लागतो, कारण यामध्ये आपण थोड्याफार प्रमाणात मसाले देखील वापरलेले आहेत. त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा, कारण याच्यात आयर्न देखील आहे.